आर्थिक क्षेत्रात घोडदौड करण्यासाठी महाराष्ट्राला साहाय्यभूत ठरणाऱ्या आणखी काही सामंजस्य करारांवर काल दावोस इथं स्वाक्षऱ्या झाल्या. काल झालेल्या करारांमध्ये क्रॉसरेल, बर्मिंगहॅम विद्यापीठ, इकोसत्व, कौशल्य विकासाबद्दलचा FUEL करार, टोयोटा सुशो, पारस डिफेन्स आणि एस पी एम एल यांचा समावेश आहे. तसंच विप्रो लिमिटेडचे कार्यकारी अध्यक्ष रिषद प्रेमजी यांच्याशी झालेल्या भेटीचाही मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी एक्स संदेशात उल्लेख केला आहे. पायाभूत सुविधांच्या क्षेत्रात M M R D A, Maharashtra सरकार आणि ब्रुकफील्ड यांच्या दरम्यान एक लाख तीन हजार दोनशे कोटी रुपयांची गुंतवणूक उभी करणाऱ्या सामंजस्य करारावर मुख्यमंत्री फडणवीस आणि ब्रुकफील्डचे अधिकारी यांच्या उपस्थितीत स्वाक्षरी करण्यात आली. तसंच सुमिटोमो रिअल्टी आणि M M R D A, Maharashtra सरकार यांच्या दरम्यानही त्रेचाळीस हजार कोटी रुपयांच्या सामंजस्य करारावर स्वाक्षऱ्या करण्यात आल्या. राज्य सरकार आणि रॉनी स्क्रूवाला यांनी शंभर कोटी रुपये गुंतवणुकीच्या सामंजस्य करारावर स्वाक्षऱ्या केल्या. त्याखेरीज रेग्रीन कंपनीशी पंधराशे चार कोटी रुपयांचा तर स्कायरूट कंपनीशी पाचशे कोटी रुपयांचा सामंजस्य करार होऊन त्यानुसार प्रत्येकी आठशे इतकी रोजगार निर्मिती होणार असल्याची घोषणा काल करण्यात आली. तसंच एकोलेड इलेक्ट्रॉनिक्सशी होणाऱ्या एकशे सत्तर कोटींच्या सामंजस्य करारान्वये राज्यात दीड हजार जणांना रोजगार मिळू शकेल असंही घोषित करण्यात आलं.